राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Beed Santosh Deshmukh ही जी काही हत्या झालेली, या हत्येप्रकरणी काही अपडेट घेऊन आलो तुमच्यासमोर. sandip kshirsagar जे बीडचे आमदार आहेत, त्यांनी अत्यंत गंभीर प्रकारचे आरोप केलेले आहेत. पुन्हा एकदा काही स्टेटमेंट केले आणि एक santosh Deshmukh यांच्या न्याय मिळवण्यासाठी एक मोठी घटना घडणार आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये. ती घटना काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. सगळ्यात अगोदर मला ही निंदा करावी लागेल आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही निंदा मी करणार आहे, कारण अशा प्रकारचं कुठलंही कृत्य मानवीय जातीला आणि मानवीय समाजाला न पटणार आहे आणि न चालणार आहे. ते म्हणजे आमचे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आलेली आहे ही अनॲक्सेप्टेबल आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि ज्यांनी हे कांड केलेले, हत्याकांड घडवून आणलेले, इतक्या क्रूरपणे मारलेले, मला वारंवार त्या गोष्टीचं वर्णन करायचं नाही आहे, पण इतक्या क्रूरपणे अमानवीय कृत्य केलेले हे मानवीय काय यांना खरं तर ही ह्याचे भाषा बोलावं लागते म्हणून, नाहीतर याच्यापेक्षा अजून वाईट भाषेमधून बोलायची इच्छा निर्माण होते हे सगळं बघितल्यानंतर. आज 14-15 दिवस झाले आज संतोष अण्णांची हत्या झाली आणि त्याच्यानंतर देखील जे 3 आरोपी आहेत ते मोकाट आहेत. एक आंधळे म्हणून आहेत, एक सुदर्शन घुले आणि तिसरे या केसचे मास्टरमाइंड आणि खंडणीचे आरोपी मास्टरमाइंड sandip kshirsagar बोलतायत आणि खंडणीचे आरोप त्यांच्यावरती झालेले, केस झालेले ही सगळ्या जगाला माहीत आहे. तर या तिघांची अजून तिघांना अटक केलेली नाही आहे पोलिसांनी. खरं तर बीडचे नवीन SP जे कावत साहेब आलेत, त्यांनी आल्याला सांगितलं की मी बीडचा अभ्यास करणार आहे, बीडच्या सगळ्या घटनेबद्दल माहिती घेणार आहे, ह्या मस्साजोग या गावी जाऊन मी भेट घेणार आहे आणि भेट घेतल्यानंतर मी लवकरात लवकर माझं टार्गेट असेल की या संबंधित केसमधील जे काही आरोपी आहेत यांची अटक करणं. खरं तर मित्रांनो, मला ही सांगायला लागेल, एक पिक्चरमध्ये डायलॉग होता, डॉन को पकडना मुश्किल नहीं नामुमकिन है, 11 मुल्कों की पोलीस उसको पकड रही. अशा प्रकारचं या डॉनला पकडण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चक्र जर फिरवली जात आहेत, beed जिल्हा प्रशासन पूर्ण ह्या केसमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टींना पकडण्यासाठी, या सगळ्या आरोपींना पकडण्यासाठी जर प्रयत्न करत आहेत आणि तरी देखील या केसमधली जे आरोपी आहेत, सुदर्शन घुले असतील, आपले वाल्मिक कराड आहेत आणि अजून एक त्यांच्यामध्ये जे आहे कृष्णा आंधळे नावाचे जे आरोपी आहेत, हे 3 आरोपी बाकी राहिलेले आहेत. ह्या 3 आरोपींना जर पकडू शकत नसेल तर हे सगळ्यात मोठे डॉन झाले की.
इंटरनॅशनल डॉन झाले. इंटरनॅशनल डॉनच आपल्याला अजूनपर्यंत मिळत नाही आहे ना. आणि मग आम्ही आमच्या पोलिसांचं मनोबल खच्चीकरण अजिबात करत नाही आहे. माझं महाराष्ट्रातील सगळ्या पोलिसांना त्यांच्यावरती प्रचंड प्रेम आहे, सगळ्या पोलिसांचं चांगलं काम आहे. माझा प्रश्न निर्माण होतो या ठिकाणी beed पोलीस प्रशासनावरती आणि गृहमंत्र्यांवरती की आपण आपल्या गर्वाने सांगतो की आमचं पोलीस प्रशासन अत्यंत उत्तम आहे, नो डाऊट. पोलीस प्रशासनाचं जे खुफिया एजन्सी आहे, सिक्रेट एजन्सी आहे ना, जे वेगळ्या शब्द आहे पोलिसी भाषेमध्ये, ते जे अधिकारी आहेत, मग तुमची ही इनपुट कुठे गेले, तुमचे जे खबरी आहेत हे खबरी कुठे गेले? तुमच्या एवढ्या खबऱ्यांच्याही पलीकडे जाऊन एवढे डॉन मोठे झालेत की ते पोलीस प्रशासनाच्या गळाला लागत नाही आहेत किंवा पोलीस प्रशासनाला त्यांच्या हाताला लागत नाहीत. 100% हा प्रश्नचिन्ह आहे पोलीस प्रशासनावरती, beed पोलीस प्रशासनावरती. मी डेडिकेटेड नाव घेतो कारण आमच्या उर्वरित सर्व महाराष्ट्र पोलीस बांधवांच्या नावाला डाग लागू नये म्हणून. beed पोलीस प्रशासनाच्या हाताला अजून ही मासे लागत नाहीत, याचा अर्थ हे शार्क आहेत बीडचे, बीडचे शार्क आहेत ना. मग मला हे म्हणायचं आहे की या पोलीस अधिकाऱ्यांच्या सोबत हे जे आरोपी होते, हे सगळे आरोपी पोलिसांच्या सोबत ह्याच्या आधी चहा पिलेले आहेत, नाश्ता केलेला आहे, कॉफी पिलेला आहे, एका ठिकाणी बसलेले आहेत, एका ठिकाणी उठलेले आहेत. मग इतकी सगळी जर माहिती या पोलिसांना असेल, असंही नाही आहेत की ते कुठून बांगलादेशमधून आलेत, पाकिस्तानमधून आले, त्यामुळे हे नवीन आहेत, ह्यांची जीवनशैली माहीत नाही, ह्यांचा डेलीचा दिनक्रम माहीत नाही, हे कुठे जाऊन लपू शकतात, कुठे काय करतात, तुमचा खबरी इनपुट सगळा कमी पडला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, फेल झाला म्हणू शकतो आपण ह्या गोष्टी थोड्यासाठी. ह्या सगळ्या केसमध्ये हे 3 आरोपी अटक होणं अत्यंत गरजेचं होतं. आणि 13 तारखेला म्हणजे 13व्या दिवशी अशी अपेक्षा होती आम्हाला beed पोलीस प्रशासनाकडून आणि गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब आपले devendra fadanvis साहेबांकडून की 13व्या दिवशी या आरोपींना अटक करून स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis गृहमंत्री आहेत, हे मस्साजोगा गावाला भेट देतील आणि आमच्या संतोष अण्णा देशमुखांच्या आत्म्याला कुठेतरी शांती मिळेल. पण मला वाटतं की beed हा जिल्हा संघर्षाने जन्मलेला beed जिल्हा आहे आणि संघर्ष काय असतो हे beed जिल्ह्याने पूर्ण देशाला, राज्याला ह्याच्या आधी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं मेल्यानंतर देखील न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागेल हे beed जिल्ह्याला पुन्हा एकदा दाखवावं लागेल. कारण बीडमधून जितके मोठे नेते झाले हे सगळे संघर्षातून मोठे नेते झाले. कुठल्याही प्रकारची राजकीय परिवाराची आपली हिस्ट्री नसताना जे काही मोठे नेते झालेत हे नेते वाळवंटातून एखादं फूल उमलतं, एखादं रोप उमलतं, अशा प्रकारे हे बीडसारख्या वाळवंटातून उमललेले नेते आहेत. आणि प्रत्येक कुटुंबातला व्यक्ती देखील आहे ना तो संघर्षातनं वरती आलेला आहे. पण मेल्यानंतर देखील न्याय मिळण्यासाठी जर संघर्ष करावा लागत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि पोलीस प्रशासनावरती 100 नाही 1001% बीडच्या पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे.
बीडच्या SPंची बदली करून, जे पहिले SP होते त्यांची बदली करून तडकाफडकी बदली केली. खरं तर त्या SPंची बदली करून चूक केली. त्या SPंचं पूर्ण तुम्ही CDR तपासून SPंनी जर काय ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, दखलंदाजी केलेली आहे आणि त्यांचा देखील तुम्ही सगळी माहिती घेतली पाहिजे. त्यांना कुठल्या नेत्यांचे फोन आले, त्यांनी त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना फोन केलेत का, एक इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट म्हणून तरी तुम्ही ते सगळं करायला पाहिजे होतं. त्यांची फक्त बदली करून काय केलं तुम्ही? आणि नवीन आलेले SP आहेत त्यांच्याकडनं पूर्ण बीडला होप आहेत, कारण ते संभाजीनगरमधून आलेले, छत्रपती संभाजीनगरमधून आलेले आहेत आणि संभाजीनगर हा जिल्हा आहे, हा भांडणासाठी, दंगलीसाठी फेमस आहे. खास करून राजकारण्यांसाठी तो अड्डा बनलेला आहे. खास करून इलेक्शनच्या काळांमध्ये ह्या ठिकाणी जाती दंगली घडवणे आणि त्यातून पूर्ण राज्याकडे लक्ष वेधणं हा या beed छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आणि राजकारण्यांचा हा आवडीचा विषय आहे. या छत्रपती संभाजीनगरचं हे नेतृत्व करत होते कावत साहेब, जे आता SP म्हणून बीडमध्ये आलेत. आणि beed छत्रपती संभाजीनगरमध्ये यावेळेला या इलेक्शनला कुठल्याही प्रकारची जातीय दंगल त्यांनी होऊ दिली नाही. ह्याचं सगळ्यात मोठं क्रेडिट कोणाला जातं, ते SP, जे आत्ताचे SP आहेत ते कावत साहेबांना जातं. आणि ह्याच धर्तीवरती त्यांना छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा सोडून शेजारीच असलेला beed जिल्हा दिला आहे. परंतु beed जिल्ह्याची आत्ताची परिस्थिती इतकी खतरनाक आणि भयानक आहे, त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये नवीन आलेले SP कशाप्रकारे सर्वाईव्ह करतात, कशाप्रकारे आपलं सगळं प्रशासनावरचा ताबा मिळवत आहेत, हे बघायला फार इंटरेस्ट येणार आहे. आणि sandip kshirsagar आज मस्साजोग या गावात गेलेले आहेत, त्यांनी ओपन सांगितलेले, म्हणजे आज त्या गावामध्ये सर्व पक्षीय एक बैठक होती. त्या बैठकीचं कारण असं होतं की येणाऱ्या 28 तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला रस्त्यावरती उतरून न्याय मागावा लागणार आहे. याच्यासारखी शर्मेची कुठली गोष्ट नाही. एक माणूस मेलाय आणि त्या माणसाला न्याय मिळण्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागते, रस्त्यावरती उतरावं लागते 15-15 दिवसानंतर. शर्मेची गोष्ट ही, अभिमानाची गोष्ट नाही आहे. लाजा वाटायला पाहिजेत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आपण अशा राज्यामध्ये राहतो ज्या राज्याचं आराध्य दैवत, ज्या देशाचं आराध्य दैवत आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांच्या राज्यामध्ये एखादा व्यक्ती मेला आहे, त्याची निर्घृणपणे हत्या केलेली आहे आणि अशा हत्यारांना शोधण्यासाठी, त्या मेलेल्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी ग्रामीण म्हणजे स्थानिक लोकांना म्हणा किंवा सामान्य जनतेला रस्त्यावरती उतरून न्याय मागावा लागत असेल तर ह्याच्यापेक्षा शर्मेची मोठी बाब कोणती? आपल्याला लाजा वाटायला पाहिजेत की इतक्या दिवस झाले तरी देखील आपण त्या संबंधित आरोपींची कस्टडी घेऊ शकलो नाही किंवा संबंधित काही राहिलेले आरोपी ह्यांना अटक करू शकलेलो नाही आहे. कुठल्या तोंडाने तुम्ही जाता त्या ठिकाणी? मी जाते त्या अधिकाऱ्यांबद्दल काय बोलणार नाहीत. अजितदादा त्या दिवशी गेले, मला आशा होती, अपेक्षा होती की अजितदादांच्या पक्षाचे हे कार्यकर्ते आहेत, अजितदादांच्या पक्षाचा आमदार आहे, मंत्री आहेत, त्यांच्यावरती देखील बोट उठवलं जातं.
त्यांच्या सहकाऱ्यांवरती बोट उठवलं जातं मास्टरमाइंड म्हणून, त्यांच्या तालुका अध्यक्षांवरती 302चा गुन्हा दाखल झालेला आहे, सह आरोपी केलेले त्यांना या गुन्ह्यामध्ये. आणि ये अजितदादा मस्साजोग गावामध्ये त्या पीडित कुटुंबाची भेट जाताना मोकळ्या हाताने जाता तुम्ही. तुम्हाला मनाला थोडीशी जरी वाटली असती ना की मी कुठल्या तोंडाने त्या आरोपीच्या आमच्या संतोष अण्णांच्या कुटुंबाच्या भेटीला जाऊ. आणि अजितदादा खरोखर मनाला आनंद झाला असता जर ह्या सगळ्या आरोपींना तुम्ही अटक करून मग तुम्ही त्या कुटुंबाच्या भेटीला गेला असता तर तुमच्यासहित पूर्ण राज्यानं आनंद व्यक्त केला असता की चला अजितदादा चुकीच्या व्यक्तींच्या पाठीमागं नाही आहेत, ज्या व्यक्तींनी चुकीची कामं केली अजितदादा त्यांना फासावर लटकवण्यासाठी सज्ज आहेत. पण तुम्ही असा मेसेज दिला नाही, तुम्ही भेट घेतली पण मोकळी भेट घेतली. आज sanjay shirsat साहेब गेलेत, कॅबिनेट मंत्री. खरं तर हे मंत्री का त्या गावामध्ये जात आहेत? जोपर्यंत आरोपींना अटक करत नाहीये तोपर्यंत एकाही मंत्र्याला आणि एकाही राजकारण्याला त्या गावामध्ये येऊ देऊ नये असा ग्रामस्थांनी निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही कुठल्या तोंडाने त्या लोकांना जाऊन भेटायला जाताय? कुठल्या तोंडाने? ते लोक रोज तडफडतायत त्यांच्या मुलाची हत्या झालेली बघून, त्या मुलाची हत्या झालेली फोटो बघून त्यांची अजून अग्नीला शांती नाही मिळाली आणि तुम्ही नुसतं जाऊन त्यांच्यासमोर तुम्ही मोठ्या मोठ्या बाता करताय, तर त्या लोकांना आनंद मिळेल? त्या लोकांचा आत्मा शांत होईल? आमच्या संतोष अण्णा देशमुखांचा आत्मा शांत होईल? अरे मेल्यानंतर तरी त्यांना न्याय मिळू द्या. जिवंतपणे या राज्यामध्ये, या देशामध्ये न्याय मिळायला फार मुश्किल आहे. अवघड आहे सगळं ह्या सगळ्या गोष्टींचं. आणि सगळ्यांना सांगतोय, 28 तारखेला, 28 डिसेंबरला सर्वपक्षीय बैठक आज पार पडली आणि या बैठकीमध्ये असं सिद्ध झालं किंवा असं ठरलं की 28 तारखेला बीडसहित सगळ्या राज्यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायासाठी आंदोलनं करायची आहेत. आणि खास करून बीडमध्ये सगळं सामान्य जनता, आता जे आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, सुरेश धस अण्णासारखे आमदार आहेत, त्यांनी खरोखर या सगळ्या प्रकरणामध्ये जर न्याय द्यायचा कोणी खरोखर प्रयत्न केला असेल तर त्या सगळ्यांच्या लिस्टमध्ये संतोष अण्णा दे आपले हे धस, सॉरी सुरेश धस यांचं सगळ्यात वरती नाव लागेल. या व्यक्तीला सलाम आहे. आमचे जे क्षीरसागर आहेत, संदीप भैया क्षीरसागर, त्यांना सलाम आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या आमदारांनी सभागृहामध्ये आपला हा मुद्दा उचलून धरला आणि संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, ह्या सगळ्या आमदारांचं मनापासून धन्यवाद की जेणेकरून तुम्ही सभागृहामध्ये हा विषय वाढवला आणि पूर्ण मीडियाचं ह्यामुळे लक्ष केंद्रित झालं. परंतु आता ही सगळी लढाई आहे ती प्रतिनिधींनी तर आपली आपली लढाई लढलेली आहे सभागृहाच्या हिशोबाने, आता ही लढाई सामान्य जनतेची झालेली आहे. मित्रांनो, beed हा संघर्षाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर संघर्ष करावा लागतो आणि मेलेल्या माणसाला न्याय देण्यासाठी देखील संघर्ष करावा लागतो, हेच या सगळ्या गोष्टीतून सिद्ध होणार आहे.
त्यामुळं येणाऱ्या 28 तारखेला मला वाटते बीडमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जनसमुदाय हा रस्त्यावरती उतरेल आणि संतोष अण्णा देशमुखांच्या हत्यारांना अटक करावी यासाठी सगळे लोक मागण्या मान्य करतील. आपण बीडमधून हा व्हिडिओ बघत आहात का किंवा राज्यातल्या कुठल्या कोपऱ्यातून हा व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्की सांगा. आणि 28 तारखेला तुमच्या एका भावासाठी, तुमच्या एका परिवारातील एखाद्या मुलासाठी, मोठ्या मुलासाठी, लहान मुलासाठी, लहान भावासाठी, मोठ्या भावासाठी आणि त्याच्या हत्येमुळं त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरणार आहात का, आंदोलनाची भूमिका घेणार आहात का, आंदोलन करणार आहात का, कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, बाकी आपण प्रयत्न करणं सोडलेला नाही आहे. काही कारणांमुळे काल आपण दिवसभरामध्ये व्हिडिओ बनवला नाही. येणाऱ्या काळामध्ये मी तो व्हिडिओ तुम्हाला कालचं कारण सांगेल, पण आत्ता सध्या तरी आपण ह्या गोष्टीबद्दल प्रयत्न सोडलेले नाही आहे. त्यामुळं नक्की तुम्हाला संतोष अण्णा देशमुखांना न्याय देताना आपण प्रयत्न करताना दिसेल. ठीक आहे, बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.